जर तुम्ही कोणतं काम करून स्वतःला फेस करू शकत असला तरच खरी लाईफ आहे माझ्या हिशोबाने. तर हा व्हिडिओ मी बनवायचं कारण काय आहे तुम्हाला पहिली गोष्ट मी सांगतो. मी बघतोय की मी जे कंटेंट क्रिएशन करतोय ते खूप जणांना आवडत नाही. समजा मला खूप जण चिडवते त्यांनी की काय असं ट्रॅव्हल व्हिडिओ असं बनवायचा, असं कॅमेरा घेऊन हिंडायचं, ते एक मला हे भेटत नाही त्यांनी. कारण ते चांगलं खूप कमी जणं म्हणतात आणि वाईट खूप जास्त जणं म्हणतात मला. तर ह्याच्यापासून एक तर माझ्याकडे दोन ऑप्शन आहेत, हे बंद करून टाकणं. पण मी हे सुरू करून केलं ह्याचं कारण सांगतो तुम्हाला मी. माझं सुरू करायचं कारण काय आहे की ना, मला वाटत होतं की यार मला स्वतःला एक्सप्रेस करायचं होतं कोणत्या तरी वेने. तर समजा हे जरी नाही झालं एखाद्या वेळेस, मी जरी माझं चॅनल मॉनिटाईज नाही झालं, मला यातून पैसे नाही भेटायला लागले समजा, तरी मला नंतर बघणं होईल ना. आपल्याला ना एक गोष्ट असते, तुम्हाला एक गोष्ट सांगतो मी आज, तुम्हाला लई खूप कामात येईल. आपल्याला जगाला उत्तर देणं खूप महत्त्वाचं नाही इतकं, जितकं आपल्याला स्वतःला उत्तर देणं महत्त्वाचं आहे. जर तुम्ही कोणतं काम करून स्वतःला फेस करू शकत असला तरच खरी लाईफ आहे माझ्या हिशोबाने. तुम्ही सगळ्यांना खोटं बोलू शकतात. मी माझ्या फ्रेंड्सला खोटं बोलू शकतो, माझ्या घरच्यांना खोटं बोलू शकतो, पण विषय हा आहे की मी स्वतःला कधीच खोटं बोलू शकत नाही. मी मला कधीच असं म्हणतात ते त्याला खोटं बोलून पुढं जाऊ शकत नाही. मला माहिती आहे की यार मी हे रॉंग केलं आहे, तर मला नंतर वाटणारच की रॉंग आहे हे. तर मला हे सांगायचं आहे, मला जे एक्सप्रेस करायचं होतं मी करतो हे व्हिडिओजच्या वेने. पण आजकाल काय व्हायला लागलं आहे की सगळ्यांना वाटतं की यार असं सेफ आहे जॉब्स किंवा सेफ आहे आपलं जॉब मार्केट. तुम्हाला एक जॉब मार्केटची मी रिॲलिटी सांगतो. आपल्या इंडियामध्ये गव्हर्नमेंट जॉबचा रेट काय आहे माहिती आहे का तुम्हाला? फक्त 2% लोकांना जॉब लागते गव्हर्नमेंट जॉब. तर मग तुम्ही असं का विचार करतात की यार तुम्हाला पण लागन? हे बघा, तुम्ही जर 2%मध्ये येत असताल, तुम्ही जर तितके हुशार असताल आणि तुमच्याकडे तेवढं टॅलेंट असलं तर बिंदास ती जॉबची का तयारी करा आणि ती जॉब करा. उलटं माझं मी चांगलं म्हणेन की मंथली पेमेंट येते चांगलं आहे. पण थिंग is की तुम्ही त्या कॉम्पिटिशनचा पार्ट नका ना बनू. तुम्ही जे कॉम्पिटिशन आहे तुमच्यासमोर त्याचा कमून पार्ट बनायला लागलात. मी एक गोष्ट सांगतो. समजा एक असं एक पोळी, तर तिच्या ना तिला खायला 11 समजा तिला खायला 100 जण आहेत, 100 बी खूप खूप कमी होते तिला खायला, पण मी 100 धरतोय. तर तुम्हाला वाटतंय का ती 100 जणांचं पोट भरण, 100 जणांना भेटन? हा, ते थोडं भांडणं करतील, त्यासाठी थोडं छिनाझपटी होईल आणि मग नंतर काय ती लईत लई 4 ते 5 जणांना भेटन थोडी थोडी तुकडा तुकडा. आणि मग जे उरलेले आहेत, जे उरलेले समजा उरले 95 जण उरले, तर त्यांना काय वाटेल की यार मी त्यांच्यामधले एखाद्याला वाटेल मी अजून मेहनत केली असती तर मला भेटली असती. पण तुम्ही हे विचार करा की सगळ्यांना वाटत होतं की त्यांना भेटावं, पण ती भेटणार कोणाला होती? फक्त 4 जणांना. तर तुम्हाला असं काऊन वाटतं की तुम्हाला पण ती भेटेल? मी डिमोटिवेट करत नाही, हा व्हिडिओ डिमोटिवेशनसाठी नाहीच. खरं सांगायचं म्हणजे हा व्हिडिओ आहे तुमच्या ट्रू सेल्फला ओळखा, आपली फिलॉसॉफी काय सांगते ह्याच्यावर लक्ष द्या. हे बघा, लाईफमध्ये तुम्हाला एक टाईम नंतर लक्षात येईल की फिलॉसॉफी किती महत्त्वाची आहे. मी सांगतो, जितकं तुम्ही जास्त बुक वाचताल, सेल्फ हेल्प काय असते, सेल्फ इम्प्रूव्हमेंट काय असते आणि स्वतःची स्वतःसोबत ग्रोथ काय असते, हे जेव्हा तुम्ही समजून घेता तेव्हा तुम्हाला एक अलगच तुमच्या लाईफचं पर्पज भेटेल. आणि ते पर्पज मी वर्ल्डमध्ये डिफाईनच करू शकत नाही त्याला, मी कॅपेबल नाही त्याला वर्ल्डमध्ये डिफाईन करायला. मी खूप जास्त विचार करणारा माणूस आहे. मी प्रत्येक गोष्टीचा खूप, लोक म्हणतात एक गोष्ट सुरू करायच्या अगोदर त्याला 10 तरीक्याने विचार करायला पाहिजे. मी तर माहीत नाही मी किती वार विचार करतो एखाद्या गोष्टीला करायचं असल्यावर किंवा माझ्यासाठी एखादी घटना घडल्यावर. तर माझं हेच म्हणणं आहे की यार मी एक विचार केला की यार आपल्याला ही लाईफ कमून भेटलेली, एक कारण असेल ना काही ना काही. तर हे माहिती आहे का, हे ह्याचा कधी आन्सरच भेटत नाही. जर कोणाकडे असेल तर सांगायला मला सांगा कमेंटमध्ये की काय ह्याचा आन्सर भेटतच नाही. आपण का आलोत आणि आपल्याला काय करायचं आहे हे आन्सर आपल्याकडे नसेल तर आपल्याला डिफाईन करायचं असतं की आपल्याला काय करायचं आहे. तर बघा तुम्ही हे करून की स्वतःची ओळख खूप महत्त्वाची. जितकं जास्त तुम्ही स्वतःला ओळखितान तितकं जास्त तुम्ही ग्रोथ करतान. आणि खूप इझी असते माहिती आहे का, खूप इझी असते फ्लोचा पार्ट बनणं, पण त्या फ्लोच्या साईडनी जाणं, फ्लोपासून बाहेर निघणं खूप अवघड असते. एक फ्लो आहे जे तुम्ही करतात ना कॉम्पिटिशन म्हणतात, त्या कॉम्पिटिशनमध्ये एक फ्लो आहे, त्या फ्लोमध्ये जाणं खूप सोपं आहे, इझी. मी तर म्हणतो काय नाही, सोपं आहे खूप त्या फ्लोचा पार्ट बनणं. पण त्या स्वतःचा रस्ता तयार करणं, स्वतःच्या रस्त्यावर पुढे जाणं, हे तुम्ही फ्लोचा पार्ट बनताना तर तुम्हाला रिवॉर्ड्स खूप कमी भेटणार आहेत. तुम्हाला काय जॉबच, कारण मी जॉबच देतो आहे. समजा एखादी तुमची जॉब आहे, तुम्हाला माहीत पण नाही तुम्हाला ती करायची का नाही, तरी तुम्ही त्यासाठी मेहनत करतात. तुम्हाला माहीत पण नाही तुमच्या ते लाईफचं गोल आहे का नाही. तुम्ही कधी राईट केलं आहे का डायरीवरती की I want to become a something something, म्हणजे तुम्हाला जे बनायचं आहे ते. नाही, मी तर प्रोबॅबली देतो आहे चान्सेस, खूप पक्का सांगतो की कमीत कमी माझ्या ऑडियन्समधून 20% जणांनीच राईट केलं असेल ते की मला हे हे बनायचं आहे, I want to be, मला असं बनायचं आहे. नाही, कोणी नाही लिहिलं असं. आणि तुम्हाला एक सायकोलॉजीची गोष्ट माहिती आहे की जितकं जास्त आपण आपल्या गोल्सला लिहितो तितकं जास्त कंप्लीट होते. मी तुम्हाला सांगितलं मागच्या व्हिडिओमध्येच. तर तुमचं ते लाईफचं कधी गोलच नाही, फक्त तुम्हाला तुमचे फ्रेंड्स करतात म्हणून, तुमचे फॅमिलीने सांगितलं म्हणून, तुमच्या सोसायटीने तुम्हाला प्रेशर केलं म्हणून तुम्ही करतात. तर त्याचा काय उपयोग आहे का? तुम्ही मी सांगू का, त्यांनी शेवटला तुम्ही डिमोटिवेटच होणार आहेत. शेवटला तुम्हाला असं वाटेल की यार मी इतकी मेहनत केली, मला भेटलं नाही. आणि ती डिमोटिवेशन खूप डेंजर आहे माहिती आहे का. खूप जणांचं त्याच्यामुळं खूप लॉस झालेला आहे. आपल्या इंडियामध्ये ह्याचं तर खूप काम देतं. शारीरिक दुःख झाल्यावर शारीरिक हेल्थची खूप लक्ष देतात, पण जे मानसिक दुःख असतं का त्याच्यावर कोणच लक्ष देत नाही. तर तुम्ही लक्ष द्यायला पाहिजे तुमच्या मानसिक ह्यावर. ह्या का आवडत असलं तर करा. हा व्हिडिओ डिमोटिवेशनसाठी नाही, फक्त हे की तुम्हाला जर वाटत असलं की यार हे कॉम्पिटिशन खूप आहे, तर कॉम्पिटिशनचं कारण तुम्हीच आहेत आणि तुम्हालाच हे कॉम्पिटिशन आता बीट करायचं आहे. तर त्यासाठी जितकं असेल तितकं इंटरेस्टिंग बनवा त्याला. आणि तुम्हाला एक फॉर्म्युला सांगतो, make it simple and achieve it. तुम्ही कॉम्प्लेक्स नका बनवू गोष्टींना. एक मी पहिलं जेव्हा मी बॉडी बिल्डिंग करीत होतो, मला जिममध्ये जात होतो, तेव्हा ना एक जिमचा एक खूप सिम्पल रूल होता. आपण जे खातो का ते काउंट करायचं फक्त आणि तितकंच खायचं रोज. आणि पुन्हा काय त्यामध्ये की जे बाहेरच्या गोष्टी आहेत, समजा आईस्क्रीम किंवा अशा ज्या बाहेरच्या तळलेलं ते ते नव्हतं खायचं. हे दोन रूल होते फक्त त्यामध्ये आणि ते दोन सिम्पल रूल होते त्याच्यामध्ये. तर मी ते दोन दोन रूल फॉलो केले ते, तर माझे चांगले रिझल्ट भेटले होते मला त्यांनी. मी सोडलं ते करून काही की, पण ते असं होतं त्याचं. तर मग जितकं तुम्ही कोणत्या पण गोष्टी बघा, तुम्ही रोज एक गोष्ट करा, रोज तुम्ही 5 मिनिट मेडिटेशन करा, ते तुम्हाला फायदा येईल नंतर. 5 मिनिट 5 मिनिट म्हणून 10 मिनटं होतील, 15 मिनिट होतील आणि तुम्हाला जी स्पिरिच्युअल तुमची ओपनिंग होईल ती चांगली होईल त्यांनी. म्हणून तुमच्या गोल्सला अचीव करायची एक सोपी आणि सगळ्यात सिम्पल ट्रिक म्हणजे make it simple and magic will be happen. कारण की कंपाऊंडिंग व्हायला पण टाईम लागत असतो. टाईम एक मोठा फॅक्टर आहे. टाईमला आपण कधीच इग्नोर करू शकत नाही. लोकांना वाटतं की यार लगेच लगेच भेटावं सगळं, लगेच लगेच नसते भेटत, त्याला टाईम लागत असतो. Good things will take time. चला, मला हे सांगायचं होतं आज. आजचा व्हिडिओच असा होता. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओ असेच पाहिजे असले तर मला मोटिवेशन पाहिजे तुमच्याकडून. जितकं जास्त माझे व्ह्यूज येतील, जितकं जास्त मला रिस्पॉन्स येईल, तितकं जास्त मला करायला आवडेल हे.